बघा, आवाज काढण्याचा प्रयत्न करतो. अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे, माणसाने माणसासी माणसासम वागणे, हीच अमुची प्रार्थना.
शीतलकडे देऊन टाकू. शीतल, पाणी कॅन दे जरी मग. खाली वेळेसारखी करते. मग म्हणलं ते चार वाजता शेतात असली ना, टेन्शन नाही राहत.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे, एक निष्ठा, एक आशा, एक रंगी रंगू दे, अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे.
दोन तासात मी इथं घेऊन जाते बाई. दुपारपासून ते आली त्याच्यामुळं शेतातच येत नाही.
माणसाने माणसासी माणसासम वागणे, हीच अमुची प्रार्थना. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्याचे जागणे. माणसाने माणसासी माणसासम वागणे, हीच आमची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चाले पुढे जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. माणसाने माणसासी माणसासम वागणे, हीच आमची प्रार्थना.
काढताय का मुलं?
ओके.